विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकामध्ये पाने किती नेहमीला आतापर्यंत प्रत्येक भरतीला, प्रत्येक परीक्षेला विचारण्यात येणारा हा प्रश्न आहे. सोडवायचा कसा? खूप सोपं आहे. सगळ्यात पहिले हे जे 2/5 आहे का, त्याला उलट करा, 5/2, बरोबर आहे. मग काय करा, हा जो 5 आहे वरचा जशाला तसा ठेवा आणि या दोघांचा जो फरक आहे, 5तून 2 गेले, 3 खाली लिहा. परत एकदा पहा, उलट केलं, 5 वरती आणि या दोघांचा फरक कुठे लिहिला? खाली. मग हे आलेले 5/3 आहे का, याला पुस्तकाचे पाने किती आहे? 20 आणि नंतरची पाने किती? 40. त्यांची बेरीज करा. मग 20 आणि 40 होतात 60, म्हणजे 5/3 गुणिले 60. आता 60ला 3 भागलं, 3 1 3, 3 2 6, 3 0 0, येणार उत्तर किती रे? 5 गुणिले 20, 20 पंच 100 पानं त्या पुस्तकात आहेत. म्हणजे येणार उत्तर पर्याय क्रमांक कितवा? तिसरा. नेहमी सारखं पुढचं उदाहरण तुम्हाला सोडवायचंय आणि उत्तर कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.